नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापिका jyoti dhutmal, Pandit, दैनिक सम्राट, स्तंभलेखिका, परभणी. बऱ्याच दिवसापासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि विविध महापुरुषांचे विचार आहेत जे आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल, प्रतिक्रियाबद्दल, अभिप्रायाबद्दल पुन्हा एकदा मी आपलं खूप खूप आभार मानते. आज एक नवीन विषय घेऊन आलेली आहे की जो विद्यार्थ्यांवर आधारित आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित असणारा जो विद्यार्थी वर्ग आहे तो कसा असावा याविषयी हे बाबासाहेबांचे विचार आहेत. तरुण पिढींसाठी, तरुण विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे. तर ज्ञान म्हणजे व्यक्तीच्या जीवनाचा एक मजबूत पाया आहे. बुद्धीचा विकास हा प्रत्येकाचा मूलभूत असा हक्क आहे. शिक्षणातून सर्वांगीण परिवर्तन होऊ शकते हा ठाम विश्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना होता. आणि समाजाचा विकास जर साधावयाचा असेल तर शिक्षण हे आवश्यक आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वांवर आधारित समाज घडवण्यासाठी शैक्षणिक क्रांती करणे अत्यंत आवश्यक आहे. उपासमारीने शरीराचे पोषण कमी झाल्यास माणूस हतबल होऊन अल्पायुष्य होतो. त्याचप्रमाणे शिक्षणाच्या अभावी तो निर्बुद्ध राहिल्यास जिवंतपणीच दुसऱ्यांचा गुलाम होतो. तेव्हा स्वाभिमानाने, स्वावलंबनाने जीवन जगण्यासाठी शिक्षणाचे अनन्य असे साधारण महत्त्व आहेच. म्हणून जीवनात आलेली शिक्षणाची संधी न गमावता शिक्षण घेऊन ज्ञानी झाले पाहिजे असे डॉक्टर बाबासाहेब यांचे मत होते. ज्या देशाला भवितव्य नाही त्या देशाचे भवितव्य खडतर आहे याची जाणीव आणि उपाययोजना शिक्षणातूनच मिळते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आग्रहाने सांगतो की आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ परीक्षा पास होऊन चालणार नाही, तर चाळीचाळीत जाऊन जनतेचे अज्ञान आणि खुळ्या समजुती दूर केल्या पाहिजेत. देशाची उन्नती आणि सुधारणा करण्यासाठी हा उपयोग केला पाहिजे, तरच भारत उन्नत अवस्थेला जाईल. हा संदेश आपल्या मिलिंद महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी 12 डिसेंबर 1955ला केला होता.
हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे सर्वप्रथम मी एक राष्ट्रप्रेमी आहे हे आपणास माहीतच आहे. त्याच अनुषंगाने मला तुम्हाला आग्रहाचे सांगणे आहे की विद्यार्थ्यांनो, आपण सर्वांनी राष्ट्राच्या उद्धारासाठी प्रामाणिकपणाने झटले पाहिजे. देशाचा आधारस्तंभ तुम्ही आहात, तेव्हा सर्वांनी उच्च विद्याभूषित बनले पाहिजे. तुम्ही असे शिक्षण घेतले पाहिजे की ज्यातून तुमच्या स्वतःचा, तुमच्या कुटुंबाचा, समाजाचा आणि राष्ट्राचाही विकास घडून आला पाहिजे. तुम्ही नुसत्या पदव्यावर पदव्या मिळवून डॉक्टर, इंजिनियर, वकील इत्यादीसारख्या उच्च पदावर विराजमान जरी झालात तरी मात्र तुमच्याजवळ जर शील नसेल तर या सर्व गोष्टी व्यर्थ ठरतील. शिलाशिवाय विद्या ही फुकाची असते. तुम्ही शिक्षण घेत घेत नैतिक, वैचारिक मूल्यांचे भान ठेवून शील, समता, बंधुता, मैत्री, प्रज्ञा, करुणा यांच्या आधारावर शिक्षण घेतले पाहिजे, तरच तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतःला उच्च शिक्षित म्हणू शकाल. तेव्हा माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून झटून अभ्यास करा. तुम्हाला लाभलेली शक्ती, पात्रता, ध्येय यांचा उपयोग केला तर अतिसूक्ष्म भयावह प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तुमच्या जवळच मिळतील. तुमच्याच हाती उद्याच्या भारताचे ध्येय आहे, संकल्प आहे. आत्मविश्वासाने, स्वाभिमानाने आपली शक्ती खर्च करा. दीर्घ उद्योग व कष्ट केल्यानेच यशप्राप्ती होत असते. आपली बौद्धिक पातळी खाली का घसरत आहे याचाही विचार आपण करणे आवश्यक आहे. याचे कारण अगदी स्पष्ट आहे आणि ते म्हणजे असे की आजचा विद्यार्थी भूतकालीन प्रज्ञावंत आणि प्रतिभावंत यांच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास न करता कोणत्या ना कोणत्या फंद्यात गुरफटला आहे. आपले खरे ध्येय काय आहे हेच अगोदर तपासून पाहिले पाहिजे, समजून घेतले पाहिजे आणि त्या मार्गाने आपण ज्ञानाची कास धरावी. तुम्ही ढेकळासारखे विरघळून जाणारे व्यक्तिमत्व न बनता पाषाणासारखे घट्ट व्हावे, शूर आणि धैर्यशाली व्हावे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मनाचा विकास करा, ध्येय जागृत करा, विचार करण्याची, प्रश्नाचा उलगडा करण्याची क्षमता आपल्यामध्ये वाढवा. लोकांशी स्पर्धा करून तेथे आपल्या बुद्धीचा प्रभाव पाडल्याशिवाय शिक्षणाचे चीज होणार नाही. तर अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश, मौल्यवान सल्ला आपल्या तरुण विद्यार्थी मित्रांना आहे आणि त्यांच्या प्रत्येक शब्दाशब्दामधून आपल्याला खूप मोठी प्रेरणा मिळणार आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संदेशाचा विद्यार्थी मित्रांनी नक्कीच विचार करावा, विचारमंथन करावं आणि त्याप्रमाणे आपली पाऊलवाट यशस्वी करावी, एवढा संदेश याच्यामधून मी इथं मांडण्याचा प्रयत्न करते. हा जो संदेश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विद्यार्थीविषयक विषय, हे आपण क्रमशः थोडक्यामध्ये पाहणार आहोत. याचा दुसरा भाग लगेच आपल्यापुढे सादर होईल. धन्यवाद. जय भीम.